कालच एका हॉटेलमध्ये मी आणि माझा मित्र गेलो होतो आणि तिथला एक इन्सिडेंट फार फील झालं या इन्सिडेंट बद्दल की किती चुकीचं आहे की मी जेव्हा त्या हॉटेलमध्ये आत गेलो तर पहिल्याच टेबलवर एक सात आठ जण तिथे बसले होते, मोठमोठ्याने दंगा करत होते, आवाज करत होते, काही चुकीचे शब्द वापरत होते. आम्ही दोघं आत आलो, बसलो, आम्हाला कुणी विचारलं नाही काय पाहिजे, कुणी विचारलं नाही. त्यामुळे नंतर मीच जरा त्या वेटरला बोलून चौकशी केली तर शॉकिंग असं होतं की त्या टेबलवर जे सात आठ जण बसले होते त्यातला एक जण त्याचा मालक होता आणि तो मराठी माणूस होता. तर माझ्याकडनं राहवलं नाही, मी त्याकडे गेलो, म्हणलं अरे बाळा तू जर असं केलं, हे तुझं hotel मित्रांसाठी उघडले का? कस्टमर आत येतोय, तुला त्याच्याकडे लक्ष नाहीये, कशासाठी hotel उघडले? जर hotel तुला उघडायचंच असेल तर कस्टमर सर्व्हिस ही सगळ्यात महत्वाची आहे, हे असलं सगळं करू नको आणि पुढच्याच टेबलवर तू बसून हे सगळं करतोय. मला वाटतं मित्रांनो, जर तुम्ही फक्त मजा करायला hotel उघडत असाल, वडिलांचे पैसे उडवत असाल तर प्लीज असं काही करू नका. तेच पैसे घेऊन तुम्ही उडवा, पण hotel व्यवसायामध्ये येऊ नका आणि आपल्या मराठी माणसाचं नाव खराब करू नका.